साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आलीये तुझ्यासवे परिपूर्ण मीचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले नसतील तर ते प्लीज ऐकून घ्या. चला सुरुवात करते तुझ्यासवे परिपूर्ण मी भाग सहा. या बसा. काय झालंय नक्की मला सविस्तरपणे सांगाल? मॅम, पंधरा दिवस झाले आमचा एकुलता एक मुलगा बेपत्ता झालाय. स्कूलमधून घरी येताना त्याला कोणीतरी पळवून नेलाय. ओह, कंप्लेंट केली का तुम्ही जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये? हो केली आहे मॅम. तिथं एवढंच सांगत आहे तपास सुरू आहे, पण आमचा मुलगा काही अजून मिळाला नाहीये, त्या मुलाची आई म्हणाली. किडनॅपिंग नंतर तुम्हाला कोणाचा धमकीवाजा फोन वगैरे आला होता का? मुग्धानं विचारलं. नाही ना मॅडम, आम्ही मिडल क्लास फॅमिलीतील लोक आहोत. आमचं कोणाशीही भांडण ना काही, मग असं काही नाही होणार. बरं, ही पहिली केस नाही आहे किडनॅपिंगची. मागील काही दिवसात पुण्यात फक्त अशा दोनशे तरी केसेस झाल्या ज्यात लहान मुलं किडनॅप होत आहेत. हो मॅडम, पण यावर काहीच ॲक्शन घेतली जात नाहीये, त्याची आई म्हणाली. ओह, हा नक्कीच ह्युमन ट्रॅफिकिंगचा विषय असणार, ती मनाशी म्हणत होती. मला सांगा, तुम्ही कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली होती आणि तुमच्या मुलाचं नाव काय? आम्ही विमाननगर पोलीस स्टेशनमध्ये तशी रीतसर कंप्लेंट नोंदवली आहे. पंधरा दिवसांपासून आम्हाला हे एकच उत्तर मिळतंय की तपास चालू आहे. आमच्या मुलाचं नाव अक्षत दिघे आहे. काय आहे ना मॅम, आम्ही पडलो मध्यमवर्गीय, त्यामुळे आमच्या मुलांना कोण विचारणार? हे जर का एखाद्या राजकारण्याचं मूल असतं तर सर्वांनी त्यांच्या न्यूज बनवल्या असत्या आणि वरून शोधण्यासाठी प्रेशरसुद्धा आणलं असतं, पण आमच्याकडे कोण लक्ष देणार आहे? मुग्धाने लागलीच विमाननगर पोलीस स्टेशनमध्ये कॉल लावला. हॅलो, मी I P S Mugdha बोलते, विमाननगर पोलीस स्टेशन. मला सांगा, तुमच्या स्टेशनमध्ये अक्षत दिघे या पाच वर्षाच्या मुलाच्या किडनॅपिंगची केस नोंद आहे का? हो मॅम, आहे ना. काय काम चाललंय नक्की त्या केसवर आणि कुठपर्यंत यश आलंय त्यात? मला दहा मिनिटात त्या केसचा रिपोर्ट हवाय, क्विकली. तिने त्यांना आदेश सोडला आणि मुग्धाने फोन ठेवूनही दिला. Don't worry mister Dighe, मी स्वतः जातीने या केसमध्ये लक्ष घालेन. खूप खूप उपकार होतील मॅडम.
आमचा एकुलता एक मुलगा आहे हो.
गेले कित्येक दिवस झाले जीव तुटतोय
का गेले कित्येक दिवस झालं अन्न गोड लागतंय,
त्याची आई म्हणत होती.
समजू शकते. या तुम्ही, काही वाटलं तर मानेंना सांगा. हो धन्यवाद, येतो म्हणत ते दोघंही निघून गेले. माने, एक काम करा, पुण्यातील सगळ्या पोलीस स्टेशनमध्ये अशा लहान मुलांच्या किडनॅपिंगच्या केसेस आल्यात का ते चेक करा आणि त्याचा रिपोर्टही मागवून घ्या. हो मॅडम. बाकीचे रिपोर्ट येईपर्यंत ती आधीच्या इतर केसेसचा फॉलोअप घेणार होती. एवढ्यात तिचा लँडलाईन वाजला. तिने तो फोन उचलला. Hello, I P S Mugdha speaking. Ma'am, Viman Nagar police स्टेशनमधून गोरे बोलतोय. ते अक्षत दिघेची केसबद्दल मघाशी तुम्ही विचारत होतात. हो बोला गोरे, कुठपर्यंत प्रोग्रेस आहे? काही माहिती आली आहे का हातात? नाही मॅम, बहुतेक या पाठीमागे एखाद्या टोळीचा हात असणार, कारण संपूर्ण पुण्यात अशा केसेस वाढल्या आहेत. हे मलाही कळतंय गोरे, काही वेगळं सांगा. या केसच्या खोलात जाण्याचा प्रयत्न केला नाहीये का तुम्ही? असं हातावर हात धरून बसल्यावर मग आपोआप माहिती मिळेल का? अहो तुम्ही करताय काय? You have to take quick action. It could be a serious problem. उद्या आपल्याच मुलांवर ही गोष्ट आली की मग जागे होणार आहोत का आपण? नाही मॅम, मला समजते. मी मी लगेच कामाला लागतो. मला दोन दिवसात या केसची प्रोग्रेस समजली पाहिजे, म्हणत तिनं फोन ठेवला. दुपारपर्यंत तर तिच्यासमोर अशा अनेक कंप्लेंटचा रिपोर्ट पोहोचलेला. या आठ दहा दिवसात अचानक लहान मुलांना पळवण्याच्या एवढ्या केसेस वाढल्या आहेत हे लक्षात येताच ती हादरली. जवळजवळ प्रत्येक ठिकाणांवरून अशा कंप्लेंट होत्याच. आता यावर क्विक ॲक्शन घ्यायला हवीच होती, तेही वरून प्रेशर वाढण्यात. तिने पटकन सगळ्यांची मीटिंग ठरवली आणि चार वाजता सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना जमायला सांगितलं. ती चार पाचची वेळ असेल. सगळे अधिकारी जमले होते. ती समोर होऊन बोलू लागली. मी तुम्हाला इथं का बोलावलं असेल तुम्हा सर्वांना समजलं असेलच. लहान मुलांना पळवणारी एक मोठी टोळी ॲक्टिव्ह झाली आहे आणि we have to find them. पहिली गोष्ट, सगळ्या स्कूल्समध्ये नोटीस पाठवा की हवं तर कोणा स्पेसिफिक व्यक्तीला नेमा, पण ॲनी how मुलांना केवळ त्यांच्या पालकांच्या हातात सोपवा. दुसरी गोष्ट, पालकांसाठीही नोटीस पाठवा की काही दिवस सतर्क राहण्याची गरज आहे. आपल्या पाल्याची काळजी घ्या. स्कूलमध्ये किंवा रोडवर त्यांच्या सोबत राहा, त्यांना एकटं सोडू नका. तिसरी गोष्ट, या किडनॅपिंगचा अभ्यास करताना हे लक्षात येतंय की हे लोक टू व्हीलरचा जास्त वापर करत आहेत. स्कूल्स बाहेर सी सी टी व्ही लावल्याची आणि ते चालू कंडिशनमध्ये आहेत याची खात्री करा. ही खूप मोठी टोळी असावी, त्यांना आपल्याला पकडायचं आहे. तर यासाठी अशा स्कूल्सच्या बाहेर साध्या वेशातले हवालदार उभे करा आणि अशा काही संशयास्पद हालचाली दिसल्यास त्यांवर बारीक नजर ठेवा. ते लोक कोणाला भेटतात, कोणाशी बोलतात याची माहिती काढा, कारण त्या सगळ्या मुलांना आपल्याला वाचवायचं आहे. सोबतच यापुढेही अशा होणाऱ्या गोष्टींवर आळा घालायचा आहे. Understand what I am saying?
Yes ma'am. यावर काम करायला लगेच सुरुवात करा. हो, आणखी एक, जे हरवले त्यांचे फोटो व्हायरल करा. या मुलांना कोणीही पाहिलं असल्यास माहिती द्यायला सांगा. आपल्या खबरी लोकांनाही ॲक्टिव्ह राहायला सांगा. हे काम कोण करतंय याची त्यांना काही कल्पना असल्यास कळवायला सांगा. We need information about them, ज्याने ती टोळी लवकरात लवकर पकडता येईल. Yes ma'am, you are right. आणि तुम्हाला कोणालाही तुमच्या पद्धतीने आणखी काही वेगळं सुचत असेल तर त्या पद्धतीने तपास करा. होप की फक्त आपल्याला लवकर रिझल्ट मिळेल. Now meeting is over, म्हणत ती बाहेर येत तिच्या केबिनकडे निघाली. जाता जाता मोबाईल पाहिला तर तिच्या मोबाईल फोनवर श्रीरामचे मिस कॉल दिसत होते. ती त्याला फोन लावणार तोपर्यंत मागून एका पोलीस अधिकाऱ्याने हाक मारली. मॅम, एका केस संदर्भात आपली मदत हवी होती. हो या, म्हणत ती फोन साईडला ठेवून केबिनमध्ये त्यांच्याशी त्या केस संदर्भात बोलू लागली. आजचा तिचा दिवस असाच कामात बिझी चाललेला. त्यात या लहान मुलांच्या केसबद्दल ती जरा जास्तच सिरियस झाली होती. आता तिची घरी जायची वेळ झालेली. वॉशरूममधून येत तिनं तोंड धुतलं आणि फ्रेश होऊन बाहेर आली. पाहते तर सकाळी आईने दिलेला नाश्त्याचा डबा खायचा तर ती विसरलेलीच. तिने तो उचलला आणि बाहेर आली. ती जाऊन तिच्या कारचं डोर उघडते तर साईडला असलेल्या कारने जोराने हॉर्न वाजवल्याचं तिच्या लक्षात आलं. पाहते तर श्रीरामची कार होती आणि तो कार बाहेर हाताची घडी घालून उभा तिचीच वाट पाहत होता. त्याला पाहिलं तसं तिने कारचं उघडत असलेलं डोअर बंद केलं आणि त्याच्याकडे गेली. श्रीराम, तू कधी आलास? अर्धा तास झाला असेल. एवढी बिझी आहेस आज? माझा फोन उचलला नाहीस तर नाहीस, पण पुन्हा फोनही केला नाहीयेस तू. ओ, विसरले, I am sorry, ती डोक्यावर हात मारत म्हणाली. तू ठीक आहेस ना मुग्धा? सकाळी पण फारसा वेळ झाला नव्हता, मग एवढ्या घाईत का निघून आली होतीस? सांगते, तू कारमध्ये बस. आणि काय रे, तू का फोन केलेला? काही महत्वाचं होतं का? ती कारमध्ये बसत म्हणाली. ओ, म्हणजे आता मी काही महत्वाचं असेल तरच कॉल करायचा का तुला? तोही कारमध्ये बसत म्हणाला. अरे काय असं काय बोलत आहेस? तू केव्हाही कॉल करू शकतोस की. बरं बोल, काय म्हणत होतास? ती अखेरीस त्याच्याकडे वळत त्याच्या गालाला हात लावून म्हणाली. मी हर्ट झालोय. पहिल्यांदा मुग्धा मी फोन केलेला तू उचलला नाहीयेस. उगाच काहीतरी हरवल्यासारखं वाटलं आज, माहितीये? तो कार स्टार्ट करत म्हणाला. अरे वेडा आहेस का? असं काही नाहीये, मी बिझी होते रे आज, ती सीट बेल्ट लावत म्हणाली. पण तू का फोन केलेला सांगणार आहेस का आता? वेदने आज डिनरला इन्व्हाइट केलंय आपल्या दोघांना. ओ, मग जाऊया ना. अशी येणार आहेस तू? अरे घरी जाऊ, मी आवरते आणि लगेच निघू, ओके?
हम्म म्हणत तो शांतपणे तसाच कार चालवू लागला. तिला मात्र त्याचं शांत राहणं त्रास देत होतं. त्यातूनही तिने त्याचा हात हातात घेतला आणि घट्ट पकडला. श्रीराम, अरे सॉरी ना, सकाळी मी घाईत निघाले कारण अरे एक पालक काल रात्रीपासून भेटायला थांबलेले ऑफिस बाहेर, मग मला राहवलं नाही रे. बघ ना रे, त्यांचा पाच वर्षाचा एकुलता एक मुलगा कोणी पळवून नेलाय. काय अवस्था झाली असेल त्या बिचाऱ्यांची. मला फक्त कल्पनेनेच अंगावर काटा येतोय. काय सांगतेस? हो ना, आणि एवढंच नाहीये, गेल्या काही दिवसात पुण्यात अशा थोड्या साड्या नाही तर दोनशे मुलांना पळवण्याच्या केसेस नोंदवल्या गेल्या आहेत. Isn't it strange? So I was worried. Oh oh my God, means कोणी मोठी टोळीच हे काम करत असेल. हम्म, तेच तर, त्याचसाठी आज दुपारी मीटिंग बोलावली होती मी आणि तेव्हाच तुझे कॉल मिस झाले. आणि बाहेर येताना तुला कॉल करणार तर एक पोलीस अधिकारी होते माझ्यासोबत. It's okay Mugdha, I know तुझं काम काय आहे ते. तू आता असं सगळं एक्सप्लेन करून सांगणार आहेस का मला? मग तू असा नाराज का झालास? ती रुसल्यासारखी होत म्हणाली. अगं नाही झालोय मी नाराज, बस खूप मिस केलं मी आज तुला. नक्की का? अन मग मघाशी काही वेगळंच बोलत होतास? अगं काय तू. आणि हो, आता घरी गेलो की पटकन आवरून ये, मग निघू वेदकडे. हो, विषय बदललास ना? तू ना खूप वाईट आहे श्रीराम. ती त्याला फटका मारत म्हणाली तसा तो हसला. काहीच वेळात दोघंही घरी पोहोचले. आई, आम्ही आज जेवायला नसू हा घरी, वेदकडे जाणार आहे. श्रीराम वर जाता जाताच आईला म्हणाला. बर बर, आईने आवाज दिला. दोघंही वर त्यांच्या बेडरूममध्ये आले. ती वर येताच आवरायला चालली होती. एवढ्यात श्रीरामने तिला हाताला पकडून स्वतःकडे ओढलं. मुग्धा, एक मिनिट. हम्म, काय झालं? ती विचारते तोवर त्याने तिला घट्ट मिठीही मारलेली होती. श्रीराम, काय झालं तुला? तू ठीक आहेस ना? ती त्याच्या पाठीवर थोपटत विचारत होती. हम्म, पण त्याच्याकडून एवढंच उत्तर आलेलं. कितीतरी वेळ तो तिला सोडतच नव्हता. काय माहीत काय विचार झालेला त्याचा. श्रीराम, आपल्याला डिनरला वेद दादाकडे जायचंय, लक्षात आहे ना? हम्म हम्म काय मग सोड ना, असं आवरून होणार आहे का? ती हसत म्हणाली, पण तरीही तो तिला सोडतच नव्हता. थांब ना थोडं. तो तिच्या भोवतीची मिठी आणखीन घट्ट करत पुटपुटला आणि तेवढ्यातून तिच्या अंगावर शहाराच उमटून गेला.
मग तिनेही त्याला जरा वेळ दिला. त्याची घट्ट होत जाणारी मिठी आणि तो स्पर्श बहुतेक तिला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होता. त्याला काहीतरी हरवणार असल्याची भावना त्रास देत असावी आणि त्याला मात्र ते हरवायचं नव्हतं. तेच पकडून ठेवायचा प्रयत्न चाललेला बहुतेक त्याचा. दोन तीन मिनिटांनी त्यानेच तिला सोडलं आणि तिच्याकडे पाहत राहिला. बाजूला होताच मुग्धाने त्याला प्रश्न केला, काय झालं? काही नाही. मुग्धा, काळजी घेशील हा स्वतःची, हे सगळं करत असताना. काय करत असताना? तुझं काम ग, मला काळजी वाटते हल्ली तुझी. ओहो, आणि हे कोण सांगतंय बघा, ज्याची तर इच्छा होती की मी I P S बनावं. हे बरं आहे, ती आत्ताही मस्करीच्या मूडमध्ये म्हणत होती. ए मुग्धा, I am serious यार, जपून वाग हा, काही वाटलं तर मला सांगत जा. किती काळजी करत आहेस, मी घेईन माझी काळजी, डोंट वरी. आता आवरू? ती अजूनही नेहमीसारखी हसत मजाक मस्ती करत त्याच्याशी बोलत होती. हम्म म्हणत त्याने तिला डोळे मिचकावले. तशी ती पटकन आवरायला गेली. त्याला मात्र तिची अचानक अशी काळजी का वाटू लागलेली हेच कळत नव्हतं. श्रीरामच्या मनाला ही कशाची तरी जाणीव होतीये का की काहीतरी होणार आहे? कदाचित असं असू शकेल. बघूया पुढच्या भागामध्ये काय होतंय. तर ऐकत राहा तुझ्यासवे परिपूर्ण मी. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.